नमस्कार, आपल्या सर्वांच्या लाडक्या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचे सर्वांचे स्वागत आहे. आजचा आपला विषय आहे लिव्हर आतून सडवण्यास कारणीभूत ठरतात पाच पदार्थ. त्वरित आहारातून करा हकालपट्टी, अन्यथा होऊ शकतात गंभीर आजार. खाण्यापिण्यातील काही पदार्थ हे लिव्हरसाठी अत्यंत नुकसानदायी ठरतात. आपल्या डाएटमधून वेळीच हे पदार्थ न काढल्यास फॅटी लिव्हरचा त्रास सुरू होऊन लिव्हर डॅमेज व्हायला सुरुवात होते. कोणते आहेत लिव्हरसाठी सर्वात त्रासदायक पदार्थ जाणून घ्या. आजकाल खराब जीवनशैली, खाण्यापिण्यातील गडबड आणि व्यायामाला महत्त्व न दिल्याने अनेकांना लिव्हरशी संबंधित समस्यांचा सामना करावा लागतो. हेल्थ एक्सपर्टने सांगितल्यानुसार लिव्हर शरीराचे सर्वात मोठे डायजेस्टिव्ह ग्लँड आहे. अन्न पचवण्यापासून ते शरीर डिटॉक्स करण्यापर्यंत अनेक वेगवेगळ्या पद्धतीने लिव्हर काम करते. लिव्हर निरोगी राखणे हेच आपल्या हातात आहे. अधिक तेलकट पदार्थ अथवा फास्ट फूड, प्रोसेस्ड फूड खाल्ल्याने लिव्हरवर अत्यंत वाईट परिणाम दिसून येतो. अनेकांना आता फॅटी लिव्हरचा त्रास उद्भवल्याचे देखील दिसून येत आहे. त्यामुळे आपल्या आहारातील कोणकोणते पदार्थ आहेत जे लिव्हरसाठी अत्यंत त्रासदायक ठरतात ते या व्हिडिओतून आपण जाणून घेऊया. तर सर्वात पहिलं म्हणजे जास्त गोड पदार्थ. जास्त प्रमाणामध्ये रिफाईंड शुगरचे सेवन करणे हे लिव्हरसाठी हानिकारक ठरते. शुगर असणारे ड्रिंक्स अथवा गोड पदार्थ हे लिव्हरसाठी अजिबात चांगले नसतात. तसंच कँडी, सोडा, कुकीज अशा पदार्थांचे अतिप्रमाणात सेवन हे फॅटी लिव्हरसाठी कारणीभूत ठरते. त्यामुळे आहारामध्ये तुम्ही या पदार्थांचा समावेश करत असाल तर योग्य वेळी सावध व्हा, कारण गोड पदार्थांची क्रेविंग होत असेल तर वेळीच याचा नाद सोडला पाहिजे. यामुळे लिव्हरच्या आसपास चरबी जमा होते, तसेच फॅटी लिव्हरचा धोका देखील वाढतो. जास्त मिठाचे सेवन. आताच आपण या व्हिडिओमध्ये पाहिले होते की जास्त मिठाचे सेवन केल्याने कोणकोणते नुकसान होतात. तज्ज्ञांच्या मते अधिक प्रमाणात कोणताही पदार्थ खाणे हा शरीरासाठी हानिकारकच ठरतो. तुम्ही साखर अथवा मीठ जास्त प्रमाणात खा, याचा त्रास हा होणारच. अधिक सॉल्टेड पदार्थ खाल्ल्याने लिव्हरशी संबंधित आजार वाढवण्यास कारणीभूत ठरतात. त्यामुळे डाएटमध्ये सोडियमचे प्रमाण कमीच ठेवावे, कमी मीठ खावे, जेणेकरून लिव्हरचे आजार उद्भवणार नाहीत. सॅच्युरेटेड फॅट्स याशिवाय जास्त तेल असणारे पदार्थ, तेलामध्ये तळलेले पदार्थ खाल्ल्यानेही यकृतावर अत्यंत वाईट परिणाम होतो. वास्तविक तळलेल्या पदार्थांमध्ये सॅच्युरेटेड फॅट्स हे अधिक प्रमाणामध्ये असतात, जे फॅटी लिव्हरचा त्रास होण्यासाठी कारणीभूत ठरतात आणि लिव्हरच्या आजूबाजूला अधिक चरबी जमा होऊन तुम्हाला वेगवेगळे आजार उद्भवतात. ज्यामुळे तळलेल्या पदार्थांचा आहार आहारामध्ये अजिबात समावेश करू नये किंवा खाल्ले तरी अतिशय कमी खावे. तसेच प्रोसेस्ड फूड किंवा कार्बोनेटेड ड्रिंक्स.
आरोग्य तज्ज्ञांनुसार अनहेल्दी आणि जंक फूड हे आपल्या आहारातून बाहेर करायलाच हवे, कारण यामुळे लिव्हरवर अत्यंत वाईट परिणाम होताना दिसतो. वास्तविक जेवणामध्ये साखर अथवा मिठाचे प्रमाण जास्त असल्यामुळे लिव्हरला सूज येण्याची शक्यता वाढते. फॅटी लिव्हरचा धोका वाढतो. प्रोसेस्ड फूड आणि कार्बोनेटेड ड्रिंक्समध्ये या दोन्हींचा अधिक भरणा असल्याचे याचे सेवन करू नये. दुसरं तिसरं म्हणजे दारू. लिव्हरचा सर्वात मोठा शत्रू म्हणजे दारू. दारूचे अधिक सेवन केल्यास लिव्हरशी संबंधित समस्या वाढू लागतात. इतकंच नाही तर दारूमधील केमिकल्स लिव्हर सेल्स डॅमेज करतात. दारूमुळे इन्फेक्शन, सेल डेथ आणि फायब्रो फायब्रोसिसचा धोकाही निर्माण होतो. त्यामुळे लिव्हर आणि लिव्हर फेल्युअर आणि लिव्हर कॅन्सर सारखे गंभीर आजार उद्भवू शकतात. त्यामुळे दारूचे सेवन बंद करावे. माहिती आवडली असेल तर इतरांपर्यंत अवश्य शेअर करा, व्हिडिओला लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब अवश्य करा. बेल आयकॉनला प्रेस करा, जेणेकरून अशीच नवनवीन माहिती तुमच्यापर्यंत पोहोचवली जाईल. नमस्कार.